ओम शांती. आज आहे 6/10/25. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, श्रीमतावर भारताला स्वर्ग बनविण्याची सेवा करायची आहे. आधी स्वतः निर्विकारी बनायचे आहे आणि मग दुसऱ्यांना सांगायचे आहे. प्रश्न, तुम्हा महावीर मुलांना कोणत्या गोष्टीची पर्वा करायची नाहीये? फक्त कोणते चेकिंग करत स्वतःची काळजी घ्यायची आहे? उत्तर, जर कोणी पवित्र बनण्यामध्ये विघ्न घालत असेल तर तुम्हाला त्याची पर्वा करायची नाहीये. फक्त चेक करा की मी महावीर आहे, मी स्वतःला फसवत तर नाही ना? बेहदचे वैराग्य असते का? माझ्यामध्ये क्रोध तर नाही ना? जे दुसऱ्यांना सांगतो ते मी स्वतः करतो का? गीत, तुम्हें पाके हमने जहाँ पा लिया. ओम शांती. यामध्ये बोलायचे नसते, ही समजून घेण्याची गोष्ट आहे. गोड गोड रुहानी मुले समजत आहेत की आपण पुन्हा देवता बनत आहोत, संपूर्ण निर्विकारी बनत आहोत. बाबा येऊन म्हणतात, मुलांनो, काम विकाराला जिंका, अर्थात पवित्र बना. आपण बेहदच्या बाबांकडून बेहदचा वरसा घेत आहोत, जो कोणी हिरावून घेणार असतच नाही. त्याला म्हटले जाते अद्वैत राज्य. आता आपण पुन्हा भारताला निर्विकारी बनवत आहोत. उच्च ते उच्च भगवान ते सर्वजण म्हणतील त्यांनाच पिता म्हटले जाते. भारत जो संपूर्ण निर्विकारी स्वर्ग होता तो आता विकारी नरक बनला आहे.
आता आपण पुन्हा श्रीमतावर भारताला स्वर्ग बनवत आहोत. बाबा जे सांगतात ते नोट करून मग त्यावर विचार सागर मंथन करून लिहायचे आहे. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, नेहमी याच नशेमध्ये अथवा आनंदामध्ये राहायचे आहे की आपण 21 जन्माकरिता बेहद बाबांचे वारसदार बनलो आहोत. त्यांची आठवण देखील करायची आहे आणि पवित्र देखील जरूर बनायचे आहे. दुसरं आहे, बाबा जी श्रेष्ठ कर्म शिकवत आहेत तीच कर्म करायची आहेत. श्रीमत घेत राहायचे आहे. वरदान, स्थूल देश आणि शरीराच्या स्मृतीपासून दूर सूक्ष्म देशाचे वेशधारी भव. जसे आजकालच्या दुनियेमध्ये जसे कर्तव्य तसा वेश धारण करा. आता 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 साकारी आणि आता आता आकारी असे बहुरूपी बना तर सर्व स्वरूपांचा सुखांचा अनुभव करू शकाल. हे आपलेच स्वरूप आहे. दुसऱ्यांची वस्त्रे फिट होऊ दे किंवा न होऊ दे, परंतु आपले वस्त्र सहजच धारण करू शकता. म्हणून या वरदानाला प्रॅक्टिकल अभ्यासामध्ये आणा तर अव्यक्त मिलनाचे विचित्र अनुभव करू शकाल.
आजचं बोधवाक्य आहे, सर्वांचा आदर करणारेच आदर्श बनू शकतात. सन्मान द्या तेव्हा सन्मान मिळेल. अच्छा, ओम शांती.